नमस्कार मित्रांनो, वाचाल तर वाचाल यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपल्या चॅनल माध्यमातून नित्यनियमित प्रश्नावली स्वरूपातून वाचकासमोर माहिती देण्यात येते. वाचकांना वाचनाची आवड निर्माण व्हावी हाच एक उद्देश आहे. त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा. माहिती आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा. आज आपण तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्यावर आधारित थोडक्यात माहिती घेऊ. तथागत बुद्धांचा जन्म कधी झाला? याचे अचूक उत्तर आहे इसवी सन पूर्व 528मध्ये. तथागत भगवान गौतम बुद्ध कोण आहेत? याचे अचूक उत्तर आहे मार्गदाता. भगवान बुद्धाने कोणत्या मार्गाची शिकवण दिली? याचे अचूक उत्तर आहे मध्यम मार्गाची. तथागत गौतम बुद्धाला कोणाचे अस्तित्व मान्य नव्हते? अचूक उत्तर आहे ईश्वराचे. तथागत गौतम बुद्ध यांनी कितव्या शतकात बौद्ध धम्माचे धम्मचक्र परिवर्तन करून महान उपदेश दिले? आणि याचे उत्तर आहे इसवी सन पूर्व 6व्या शतकात. तथागत भगवान गौतम बुद्ध यांना इसवी सन पूर्व कितीमध्ये वैशाखी पौर्णिमेच्या दिवशी ज्ञानप्राप्ती झाली? आणि याचे अचूक उत्तर आहे इसवी सन पूर्व 528मध्ये. तथागत भगवान गौतम बुद्ध यांनी धम्ममार्गाच्या मुख्य किती पायऱ्या सांगितल्या आहेत? याचे अचूक उत्तर आहे 3 पायऱ्या. भगवान गौतम बुद्धाने किती आर्य सत्य सांगितले आहे? आणि याचे अचूक उत्तर आहे 4 आर्य सत्य. बौद्ध धम्माचा पाया कशावर आहे असे म्हटले जाते? आणि याचे अचूक उत्तर आहे 4 आर्य सत्य. किती गुणांचा विकास केल्यास माणसाला बोधिसत्व होता येते? याचे अचूक उत्तर आहे 10 गुणांचा. वर्षावास कोणत्या 3 महिन्याच्या पावसाळ्याच्या कालावधीत केला जातो? आणि याचे अचूक उत्तर आहे आषाढी पौर्णिमा ते आश्विन पौर्णिमा. धम्मपदामध्ये भगवान बुद्ध म्हणतात सर्वात अधिक लाभदायक गोष्ट म्हणजे काय? आणि याचे अचूक उत्तर आहे आरोग्य. तथागत बुद्धाने कोणत्या ठिकाणी धम्मचक्राची स्थापना करून व 8 भिक्षूंना धर्मोपदेशासाठी इतरत्र पाठविले? आणि याचे अचूक उत्तर आहे वाराणसी. पराभूत सुत्तमध्ये किती गाथा आहेत? याचे उत्तर आहे 25. लोभ, द्वेष, आळस व सुस्ती, संशय आणि अनिश्चय या 5 अडथळ्यांना म्हणजे बंधनांना दूर करण्याचा मार्ग म्हणजे काय? आणि याचे अचूक उत्तर आहे समाधी. ही सर्व माहिती आपण प्रश्नावली माध्यमातून या अगोदर बघितलीच आहे. भरपूर वाचकांनी ती बघितलीसुद्धा. काही वाचकांच्या अचूक उत्तरांच्या कमेंटसुद्धा आहेत. चांगल्या प्रकारे प्रतिसाद मिळतोय, त्याबद्दल आपले सर्वांचे खूप खूप धन्यवाद. आणि आजच्या डेली प्रश्नावली सदरमधील तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्यावर आधारित दिले जाणारे 5 प्रश्न पुढीलप्रमाणे आहेत.
प्रश्न क्रमांक 256. बोधिसत्व पद्मपाणी हे बुद्धाचे काय दर्शवितात? 1 ज्ञान, 2 करुणा, 3 दया, 4 शक्ती. प्रश्न क्रमांक 257. कोणत्या बोधिसत्वाच्या डोक्यावर मुकुट असतो आणि त्याला सहस्र हात असतात? 1 अवलोकितेश्वर, 2 आर्यदेव, 3 नागार्जुन, 4 क्वानाम. प्रश्न क्रमांक 278. कोणते बोधिसत्व हे भारतीय तत्ववेत्ते, खगोलशास्त्रज्ञ, खनिजशास्त्रज्ञ, रसायनशास्त्रज्ञ, वैद्य, शून्यवादाचे उद्गाते व विद्वान बौद्ध भिक्खू होते? ते महायान बौद्ध पंथाचे एक संघटक होते. 1 डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, 2 आर्यदेव, 3 नागार्जुन, 4 क्वान आम. प्रश्न क्रमांक 259. कोणते बोधिसत्व हे नागार्जुनाचे एक प्रमुख शिष्य आणि महायान माध्यमिक बौद्ध संप्रदायातील अनेक महत्त्वपूर्ण ग्रंथाचे लेखक होते? 1 तारा, 2 आर्यदेव, 3 सुमेध, 4 क्वानाम. प्रश्न क्रमांक 260. कोणत्या बोधिसत्वाला मुक्तीची जननी म्हणतात? 1 तारा, 2 आर्यदेव, 3 नागार्जुन, 4 क्वानाम. वाचकांनी सर्व प्रश्नांची उत्तरे पर्याय क्रमांकासहित कमेंट बॉक्समध्येच द्यावी. शिवाय आजच्या सदरमधील विचारण्यात आलेल्या सर्व प्रश्नांची अचूक उत्तरे बघण्यासाठी आपल्या डेली प्रश्नावली सदरचा नेक्स्ट व्हिडिओ अवश्य बघावा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा. शिवाय व्हिडिओमधील माहिती आवडल्यास इतर वाचनीय आवड असणाऱ्या मित्रापर्यंत पोहोचवण्यासाठी व्हिडिओला अवश्य शेअरही करा. धन्यवाद.